उन्हाळ्यात सकाळी रिकाम्या पोटी बेलपत्र खाण्याचे 5 चमत्कारिक फायदे. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. बेलपत्रामध्ये कॅल्शियम आणि फायबर तसेच व्हिटॅमिन ए, सी, B1 आणि B6 सारख्या पोषक तत्वांचा समावेश आहे. अनेकांना हे माहीत नसेल की ही पाने आरोग्याच्या अनेक समस्यांसाठी फायदेशीर आहेत आणि म्हणूनच तुम्ही रोज ती खावीत. दररोज सेवन केल्यास ते पोटाशी संबंधित समस्यांपासून मुक्त होण्यास, हृदयाचे आरोग्य आणि यकृत सुधारण्यास मदत करू शकते. आरोग्य तज्ज्ञ देखील या पानांचा दैनंदिन जीवनात समावेश करण्याची शिफारस करतात. या पानाचे सेवन दिवसाच्या कोणत्याही वेळी केले जाऊ शकते, परंतु तज्ज्ञांनी असे सुचवले आहे की जेव्हा तुम्ही ते रिकाम्या पोटी म्हणजेच सकाळी खाल्ल्यास ते अगणित फायदे देते, कारण शिळ्या तोंडातून पोषक द्रव्ये सहज शोषली जातात. बेलपत्र खाण्याचे फायदे. बेलपत्र हे पोटासाठी खूप फायदेशीर मानले जाते. तुम्हाला जर पोटाशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी बेलपत्राचे सेवन करू शकता. रोज सकाळी बेलपत्राचे सेवन केल्यास गॅस, ॲसिडिटी आणि अपचन यापासून आराम मिळतो. याचवेळी मूळव्याधची समस्या असलेल्या लोकांसाठी रिकाम्या पोटी बेलपत्र खाणे फायदेशीर ठरू शकते. जर तुम्ही रोज सकाळी रिकाम्या पोटी बेलपत्राचे सेवन केले तर त्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात, जे हृदयाच्या आजारांपासून संरक्षण करतात. तसेच हृदयविकाराचा झटका आणि उच्च रक्तदाबाचा धोकाही कमी होतो. बेलपत्राची तासीर थंड आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही बेलपत्राचे सेवन केले तर तुमचे शरीर दिवसभर थंड राहते. बेलपत्राचे सेवन विशेषतः उन्हाळ्यात अधिक फायदेशीर आहे. यामुळे तुम्हाला थंडावा मिळेल. तोंडात अल्सर असेल तरी रोज सकाळी रिकाम्या पोटी बेलपत्राचे सेवन करणे फायदेशीर ठरते. यासाठी तुम्ही बेलपत्र चावून खाऊ शकता. जर तुम्ही मधुमेहाचे रुग्ण असाल तर तुम्ही रोज सकाळी रिकाम्या पोटी बेलपत्राचे सेवन करू शकता. बेलपत्रामध्ये असलेले फायबर आणि इतर पोषक घटक मधुमेहाच्या रुग्णांसाठी आवश्यक आहे. रिकाम्या पोटी बेलपत्र खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.